Somnath Mandir,
खरोखर अगदी जसं तसं तिकडचं नंदी बघा.
सोमनाथ प्रकल्प, ताडोबा. सोमनाथ प्रकल्पाच्या अगदी जवळ मारोडा गावात हे सोमनाथ शिवमंदिर आहे. भगवान शंकराची भव्य मूर्ती आणि समोर भव्य असा नंदी आणि संपूर्ण परिसर असा उत्तम निसर्गानं फुललेला असा या मंदिरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या अंतर्गत हे सोमनाथ शिवमंदिर साकारलेलं आहे. सोमनाथ प्रकल्प आणि ताडोबा याच्या मधोमध हे शिवमंदिर असल्यामुळे मारोडा गावात प्रवेश करतानाच या मंदिरामध्ये आपण भगवान शंकराचं प्रसन्न दर्शन करतो आणि तिथं असलेल्या महादेवाच्या पिंडीला नमस्कार करून आपण आपल्या मनातील मनोगत व्यक्त करून मन प्रसन्न करतो. शंभो शिवशंकर महादेव, शंभो हर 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 हर. Somnath Mandir. या मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर इथल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आपण सहज जर फेरफटका मारला तर एका ठिकाणी उंच टेकाडावर आपल्याला वाघ दिसेल. वाघ म्हणजे कृत्रिम वाघ. या बाजूला उत्तम धबधबा आहे.
मंदिरापासून उजव्या हाताला थोडं काही पायऱ्या उतरल्या की हा निसर्गाचा चमत्कार आपल्याला पाहायला मिळेल, कारण हा धबधबा 12 महिने वाहत असतो. त्यामुळे या मंदिराचं हे एक वैशिष्ट्य आहे की इथे हा छान धबधबा, याचा आपण आनंद घेऊ शकतो. पावसाळ्यामध्ये हा परिसर इतका फुलून गेलेला असतो, इथला निसर्ग तुम्हाला नक्कीच साथ घालेल. मात्र इथे एक सावधगिरी बाळगायला लागते, कारण जास्त मंदिराच्या आजूबाजूला फार फिरता उपयोग नाही, कारण इथे वन्य प्राण्यांचं सुद्धा अस्तित्व असण्याची शक्यता असते. या भागामध्ये आम्ही गेलो आणि तिथली काही क्षणचित्र आम्ही आमच्या मनामध्ये, हृदयामध्ये साठवून ठेवली.